नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शपथविधी संपताच 75% पीक विमा वाटप सुरू. अतिशय आनंदाची बातमी आहे. संपूर्ण बातमी नक्की पहा. सन 2023 खरीप पीक विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केलेली आहे. पीक विमा योजनेमध्ये राज्यातील 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण जर जिल्ह्यांची यादी आणि पात्र शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी पाहतोय, नाशिक जिल्ह्यासाठी मित्रांनो 3,50,000 शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. जळगाव जिल्हा जर बघितलं तर 16,921, नगर जिल्ह्यासाठी 2,31,831 शेतकरी पात्र आहेत. सोलापूरसाठी जर बघितलं तर 1,82,534 शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर जालना जिल्हा जर बघितलं तर 3,70,625 शेतकरी पात्र आहेत. परभणी जिल्हा जर बघितलं तर 4,41,970 शेतकरी पात्र आहेत. नागपूर जिल्हा बघितलं तर 63,422 शेतकरी पात्र आहेत. लातूर जिल्हा जर बघितलं तर 2,19,535 शेतकरी पात्र आहेत. अमरावती जिल्हा या ठिकाणी आपण पाहतोय 10,265 शेतकरी पात्र आहेत. त्यानंतरचा सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहेत. सांगली जिल्हा जर बघितलं तर 98,372 शेतकरी पात्र आहेत. बीड जिल्ह्याचं जर बघितलं तर 7,70,574 शेतकरी पात्र आहेत. बुलढाणा जिल्हा बघितलं तर 36,358 शेतकरी पात्र आहेत. धाराशिव जिल्हा जर बघितलं तर 4,98,720 शेतकरी पात्र आहेत. अकोला जिल्हा पाहिलं तर 1,77,253 शेतकरी पात्र आहेत आणि कोल्हापूर जर जिल्हा बघितलं तर 228 शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत. त्यांच्या खात्यावरती आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.